आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की आकर्षणाचा नियम, इच्छापूर्तीसाठी जो आपण आकर्षणाचा नियम वापरणार आहे त्याच्या तीन पायऱ्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पहिली पायरी म्हणजे की मागा. मागा, मागणी करा म्हणजे मिळेल. ब्रह्मांडाला आदेश द्या, वैश्विक शक्तींना समजू दे की तुम्हाला काय हवं आहे. ब्रह्मांड तुमच्या विचारांनुसार प्रक्रिया दर्शवितं. दुसरा नियम आहे विश्वास ठेवा. असा विश्वास बाळगा की ती गोष्ट तुम्हाला मिळालेलीच आहे. याला दृढनिष्ठा असंही म्हणता येईल. तिसरा नियम आहे प्राप्ती. प्राप्ती म्हणजे मिळणं. तुम्हाला हवी असलेली ती विशिष्ट गोष्ट मिळाल्यानंतर तुम्हाला किती आनंद होतो ना, तो आत्तापासूनच अनुभवायला सुरुवात करा, अगदी या क्षणी. हे जे तीन नियम आहेत ते तुमच्या लक्षात आले असतील तर तुम्हाला जे हवं आहे ते मिळवण्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. पहिला नियम म्हणजे की मागायचं आहे, मागा. दुसरा नियम म्हणजे की विश्वास ठेवायचा आहे, विश्वास ठेवा. तिसरा नियम म्हणजे की प्राप्ती, जसं की तुम्हाला ती गोष्ट प्राप्त झाली आहे असं समजून वागायचं आहे.